शहरात गणेशोत्सव जवळ आल्याने सर्वत्र गणेशाच्या आगमनाची लगबग दिसू लागली आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी गणेश भक्त सज्ज झाले असून शहरातील स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर विविध प्रकारच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. लहानांपासून ते भव्य अशा मोठ्या मूर्तीपर्यंत विविध आकार व आकर्षक रूपात बाप्पाच्या प्रतिमा येथे भक्तांसाठी सजल्या आहेत. स्थानिक मूर्तिकार व विक्रेत्यांनी महिनाभरापासून या मूर्ती तयार करण्याचे काम सुरू केले होते. आता विक्रीस सुरुवात झाल्यानंतर भक्तांच्या गर्दीमुळे मैदान परिसर गजबजून गेला आहे. काही भक्त आपल्या घरगुती गणपतीसाठी छोट्या मूर्ती पसंत करत आहेत, तर मंडळांसाठी दोन ते तीन फुटांपासून दहा बारा फुटापर्यंतच्या मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यासोबतच बाजारपेठेत सजावटीच्या सामानाचीही रेलचेल असून रंगीबेरंगी लाईट्स, कृत्रिम फुले, सजावटीचे मंडप, माळा, पेपर डेकोरेशन, थर्माकॉल डिझाईन्स आदी साहित्यामुळे बाजारपेठ अधिकच खुलून दिसत आहे. मागील काही वर्षाच्या तुलनेत यावर्षी मूर्तीच्या किमतीमध्ये थोडी वाढ झाली आहे. विशेषतः प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी मातीच्या गणेश मूर्तींना मागणी अधिक असल्याने त्यांचे दर उंचावले आहे. मागील वर्षीच्या तुलनेत सुमारे दहा ते पंधरा टक्क्यांनी किमती वाढल्या आहेत. लहान मूर्ती पाचशे ते आठशे रुपयांपर्यंत तर मध्यम आकाराच्या मूर्ती पंधराशे ते पंचवीसशे रुपयांपर्यंत विक्रीस उपलब्ध आहेत. मोठ्या व भव्य मूर्तींची किंमत पाच हजारांपासून ते वीस हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. यंदा गणेशोत्सवासाठी पर्यावरणपूरक मूर्तींना प्राधान्य देण्यात आले आहे. जिल्हा प्रशासन व सामाजिक संस्थांच्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक भक्त मातीच्या मूर्ती खरेदीसाठी पुढाकार घेत आहेत. त्यामुळे मूर्तिकारांनीही मोठ्या प्रमाणात शाडू मातीच्या मूर्ती तयार करून उपलब्ध करून दिल्या आहेत. बाजारपेठेत सकाळपासून रात्री उशिरापर्यंत भक्तांची सतत वर्दळ सुरू आहे. महिला वर्ग सजावटीचे साहित्य खरेदीत गुंतलेले असताना लहान मुले बाप्पाच्या आकर्षक प्रतिमा पाहून आनंदित होत आहेत. विक्रेतेही उत्सवाच्या हंगामात चांगला व्यवसाय होईल अशी आशा व्यक्त करत आहेत. गणेशोत्सव हा खामगाव शहराच्या सांस्कृतिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. बाप्पाच्या आगमनामुळे शहरभर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून येत्या काही दिवसात गणेश आरास, मंडप सजावट आणि मिरवणुकांची तयारी जोरात सुरू होणार आहे. एकंदरीत खामगाव शहरात गणेशाच्या आगमनामुळे भक्तिमय आणि उत्सवी असा माहोल निर्माण झाला असून स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान तसेच इतर बाजारपेठा रंगतदार झाल्या आहेत.